Audio Jungle. Audio Jungle.
आपण सर्वजण एकत्र येऊ. आपण सर्वजण एकत्र येऊ. क्षयरोग गैरसमज दूर करू. क्षयरोग गैरसमज दूर करू. आपण सर्वजण एकत्र येऊ. आपण सर्वजण एकत्र येऊ. क्षयरोग गैरसमज दूर करू. क्षयरोग गैरसमज दूर करू. सर्वजण मिळून क्षयरोग संपूया. सर्वजण मिळून क्षयरोग संपूया. निरोगी वातावरण निर्माण करूया. निरोगी वातावरण निर्माण करूया. सर्वजण मिळून क्षयरोग संपूया. सर्वजण मिळून क्षयरोग संपूया. निरोगी वातावरण निर्माण करूया. निरोगी वातावरण निर्माण करूया. टीबी हरेल, देश जिंकेल. टीबी हरेल, देश जिंकेल. We can end T B. We can end T B. We can end T B. Thank you.
Sir, आज हे स्कीम कशामुळे राबवत आहे आणि का कारण काय आहे जी?
ही जी स्कीम आहे, ज्याला एनटेप असं म्हणतो, नॅशनल ट्युबरक्युलॉसिस इलिमिनेशन प्रोग्राम, मराठीमध्ये त्याचा जे राष्ट्रीय क्षयरोग अ, निर्मूलन प्रोग्राम आहे तो, आणि त्यासाठी म्हणून आज ही रॅली काढलेली आहे. आजच्या श्रावण सोमवारच्या निमित्त जे आहे सगळे भक्तगण येतात या ठिकाणी सिद्धरामेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. रॅलीच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हा जो टीबीचा कार्यक्रम आहे तो संदेश त्यांना जावं म्हणून याचं आयोजन केलेलं आहे.
आणि ह्याचं तुमचं फॅसिलिटी कुठं कुठं आहे? आरोग्य केंद्रामध्ये कुठं कुठं आहे?
फॅसिलिटी सगळं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे, डफरीनमध्ये आहे आणि त्याचबरोबर आपल्या सोलापूर शहरामध्ये जवळजवळ पंधरा नागरी आरोग्य केंद्र आहेत. त्या देगावपासून धरून इकडं बिडी घरकुलपर्यंत आणि सोरेगावपासून धरून इकडं साबळे प्रसूतीघरापर्यंत सगळे पंधरा नागरी आरोग्य केंद्र आहेत. त्या पंधरा नागरी आरोग्य केंद्रामध्ये प्रत्येक ठिकाणी तपासणीची व्यवस्था आणि औषधाची व्यवस्था आहे.
पण काही ग्रामीणचे लोक येतात, त्यांना काय?
ग्रामीणचे जे लोक येतात त्या ग्रामीणच्या लोकांमध्ये ते कुठं राहतात त्या अनुषंगानं त्या ठिकाणी असणारी जी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तपासणी होते आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. नंतर ज्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अखत्यारीमध्ये ते राहतात, कारण त्यांच्या एरियामध्ये त्या ठिकाणी औषधासाठी आम्ही पत्र लिहून देतो. तिथल्या तिथं त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या जवळ राहतात म्हणून तिथं औषधाची व्यवस्था होते.
म्हणजे सगळीकडे तुमची सध्या टीम पोहोचत आहे.
सगळी टीम आहे, नेटवर्क आहे कंप्लीट आहे. आणि ज्या ठिकाणी औषध मिळतं त्याला डॉट सेंटर म्हणतात. सोलापूर शहरामध्ये जवळजवळ दोनशे डॉट सेंटर्स आहेत आणि पुण्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ अडीचशे डॉट सेंटर आहेत. अक्कलकोटपासून धरून करमाळ्यापर्यंत आणि इकडे बार्शीपासून धरून सांगोल्यापर्यंत.
थोडक्यात म्हणलं तर सोलापूर पूर्ण जिल्हा.
हा पूर्ण जिल्हा कव्हर होतो. आणि सिव्हिलमध्ये आपलं सिव्हिल हॉस्पिटल असल्यामुळं गुलबर्गा जिल्हा आहे, विजापूर जिल्हा आहे, उस्मानाबाद जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे. इकडचे जे पेशंट आहेत ते सुद्धा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येतात. आमच्याकडे आल्यानंतर त्यांची तपासणी होते आणि तपासणी करून त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये आम्ही औषधाची व्यवस्था करतो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिथल्या. झालं.
इकडे थोडं हे करा. आताची घोषणा द्या.
घोषणा द्या, पटकन द्या.
त्या बाईटमध्ये आताची घोषणा देऊन टाका.
शपथ पण घ्या. चला सगळ्यांना सगळ्यात.